कल्याणमध्ये सासऱ्याने आपल्या जावयावर ॲसिड हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात जावई गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर कल्याणमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सासरा फरार झाला असून बाजारपेठ पोलिसांनी घटनास्थळ जाऊन तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण पश्चिम परिसरात राहणारे इबाद फाळके हे कुटुंबासह राहत होते. काही दिवसांपूर्वी त्यांचा विवाह जकी खोटाल यांच्या मुलीशी झाला होता. लग्नानंतर इबादला हनीमूनसाठी काश्मीरला जायचे होते आणि यासाठी त्याने तयारी केली होती. मात्र सासऱ्याने त्याला काश्मीरला न जाऊन मक्का मदिना येथे जाण्याचा आग्रह केला होता. गेल्या काही दिवसापासून सासरा जकी आणि जावई इबाद यांच्यात वाद सुरू होते. या वादाचा राग सासऱ्याच्या मनात वाढला आणि काल रात्री 8 वाजता इबाद घराकडे जात असताना जकी खोटाल त्याच्या जवळ रिक्षात बसून आला आणि त्याच्यावर ॲसिड हल्ला केला. हल्ल्यात इबाद गंभीर जखमी झाला असून त्याला तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेनंतर आरोपी सासरा जकी खोटाल फरार झाला आहे. बाजारपेठ पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध घेत आहेत.